नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा, Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण भेटतोय पुन्हा एकदा नव्या कोऱ्या रेसिपीसोबत. आज आपण करणार आहोत दाटसर अशी बासुंदी. ही बासुंदी झटपट तयार होते, करायला सोपी आहे पण चवीला तशीच भन्नाट आहे. सणासुदीला किंवा नैवेद्य दाखवताना ही बासुंदी हमखास केली जाते. तर फ्रेंड्स, ही बासुंदी कशी करतात ते पाहून घेऊ. एका पातेल्यामध्ये आपण दूध घेणार आहोत. मी इथे 1 लिटर दूध घेते आहे, कारण ही बासुंदी आपल्याला दूध दाट करून करायची आहे. त्यामुळे 1 लिटर दूध घेतल्यानंतर ते दाट होऊन घट्ट होऊन कमी होणार आहे. त्यासाठी मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आता गॅस पेटवून आपण हे दूध गरम करून घेऊया. हे बघा, दूध गरम झालेलं आहे. आता हे दाट करण्यासाठी आपण एक जाड बुडाची कढई वापरणार आहोत. ह्यामध्ये आपल्याला हे दूध आटवायचं आहे. त्यासाठी मी तळाला थोडंसं पाणी टाकते, म्हणजे आपलं दूध तळाला लागणार नाही किंवा करपल्याचा वासही त्या दुधाला येणार नाही. थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये हे सर्व दूध टाकून घेऊया. सुरुवातीला हाय फ्लेमवर सतत ढवळून आपल्याला हे दूध दाट करायचं आहे. सतत ढवळायचं आहे, म्हणजे हे दूध तळाला लागणार नाही. आता हे गरम झालेलं दूध एका वाटीमध्ये थोडंसं मी काढून घेते आहे. ह्यातच आपल्याला केसरच्या काड्या टाकायच्या आहेत, म्हणजे ह्या बासुंदीला मस्त केसरचा छान सुगंध येईल, रंगही येईल, नॅचरल रंग येईल ह्याला. त्यामुळे दुसरा एक्स्ट्राचा आपल्याला कलर टाकण्याची गरज लागणार नाही. मध्ये मध्ये हे हलवत राहायचं आहे, म्हणजे हे तळाला लागणार नाही. दूध आता थोडं कमी झालेलं आहे. ह्या स्टेजमध्ये आपण साखर टाकणार आहोत. साखर आपल्याला बेताचीच टाकायची आहे, जास्त टाकायची नाही, कारण दूध आटल्यानंतर ते गोड होतं. त्यामुळे अगोदरच तुम्ही जास्त साखर टाकलीत ती ही बासुंदी खूपच गोड होईल. साखर छान वितळली ह्या दुधामध्ये, तर ह्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकून घेऊ, म्हणजे हे दूध घट्ट व्हायला मदत होईल किंवा हे छान थिक होईल. आता आपण वेलची कुटून घेऊया. मी ते वेलचीचे दाणे सोलून घेते आहे. मी 2-3 वेलची घेतलेली आहे. हे सोलून त्याचे दाणे आपल्याला बारीक करायचे आहे. कुटताना ह्यामध्ये थोडीशी साखर टाकली ना की ही वेलची झटपट कुटली जाते आणि ह्याच्या साला आपण फेकणार नाही आहोत. चहा बनवताना त्यामध्ये टाकले की मस्त चहाला वेलचीचा सुगंध येतो, म्हणून ह्या सालाही आपण फेकायच्या नाही आहेत. साखरेच्या डब्यात टाकून ठेवूया हे साला. हे बघा, आता ही वेलची बारीक केलेली आपण या बासुंदीमध्ये टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया.
आता ह्यामध्ये दुधात विरघळलेलं केसर टाकून घेणार आहोत. या केसरच्या काड्यांमुळे ह्या बासुंदीला मस्त येलोइश कलर येणार आहे. बासुंदी आपली छान दाट झालेली आहे. ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी वेगळे ठेवलेले आहेत, म्हणजे वरून गार्निशिंगसाठी हे कामाला येतील. हे बघा, मस्त दाटसर अशी बासुंदी तयार झालेली आहे. सर्व करण्यास आता ही बासुंदी आपण काचेच्या बाउलमध्ये सर्व करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त दाटसर अशी बासुंदी तयार झालेली आहे. ही बासुंदी तुम्ही थंड करूनही खाऊ शकता. थंड केल्यावर मस्तच लागते. तयार आहे आपली दाटसर घट्ट अशी मस्त बासुंदी. वरून ड्रायफ्रूट्स टाकून गार्निशिंग करून घेऊया. तर फ्रेंड्स, ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि तुम्ही ही बासुंदी नक्की तयार करा, तुम्हाला ही नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत.